नमस्कार, एकतीस जानेवारीच्या सकाळच्या ठळक बातम्या. तूर, हरभरा, वाटाणा आयातीचे विक्रम, एका वर्षात दुप्पट आयात. सर्व पिकांना हमीभाव द्या, कृषी यंत्रासाठी अनुदान द्या, शेतकऱ्यांची मागणी. शेतमाल थेट ग्राहकापर्यंत पोहोचवण्याची विकी योजना, कृषिमंत्री शिवराज चौहान. गव्हाच्या बाजाराला यंदा तेजीची हवा, सरकार तीन लाख टन खरेदी करणार. आंब्याला यंदा दरवर्षीपेक्षा अधिक मोहर. कापूस यंदा बारा लाख गाठीवर, तर निर्यात सात लाख टनवर स्थिर. कांद्याच्या भावात चढउतार सुरू. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी सबस्क्राईब नक्की करा.